राज्यासह अकोला महानगरपालिकेची निवडणूक प्रक्रिया उद्या पार पडणार असून या निवडणुकीसाठी अकोला महानगरपालिका प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. शहरात एकूण सहाशे तीस मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया राबवली जाणार आहे. या निवडणुकीत अकोला शहरातील सुमारे पाच लाख पन्नास हजाराहून अधिक मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. मतदान प्रक्रिया शांततेत आणि सुरळीत पार पडावी यासाठी प्रत्येक मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दरम्यान आज जिल्हा प्रशासनाच्या वतीने मतदानासाठी आवश्यक साहित्याचे वितरण करण्यात आले. मतदान यंत्रे, मतदार यादी तसेच इतर आवश्यक साहित्य कर्मचाऱ्यांकडे सुपूर्द करण्यात आले असून उद्याच्या मतदानासाठी प्रशासन पूर्णतः सज्ज असल्याचे चित्र आहे. अकोला महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागले असून नागरिकांनी मोठ्या संख्येने मतदान प्रक्रियेत सहभागी व्हावे असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.